नवले पुलावरची अपघाताची मालिका कमी होत नाहीये, त्यामुळे समस्त नरेकर असतील किंवा या परिसरातले जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं आज आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर एक वेगळं अनोखं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यमराजची जी भूमिका आहे ती वेश परिधान करून आपण जर पाहिलं तर थेट या ठिकाणी यमराज दाखल झाला आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना पाहायला मिळतो. त्याशिवाय जे नवले पुलावर अपघात होतात त्याचा विरोध जो आहे तो या ठिकाणी आपल्याला केला जातोय. आपण जर हे सगळे फ्लेक्स बघितले, पोस्टर बघितले तर हे नवले ब्रिजच्या विरोधात जे खरं तर फ्लेक्स आहे ते देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत. काय मागणी आहे या आंदोलनातून?
आंदोलनातून हीच मागणी आहे, कागदोपत्री खेळ न करता प्रत्यक्षात कृती करावी. जे कागदावर खेळ करून जे तात्पुरते प्रयोग केले जातात ते प्रयोग करू नयेत. लोकांचे जीव जात आहेत. एका एका वेळेस 20-20 25-25 गाड्या धडकल्या जातात, 8-8 10-10 लोक मेली जात आहेत, निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. तर याच्यावर सरकारने कायमस्वरूपी कृती करावी, कागदोपत्री खेळ करू नयेत.
काय प्रॉब्लेम होतो या ठिकाणी?
साहेब, इथं दर 8 दिवसाला कोणाचा तरी मृत्यू होतोय, कोणाचे तरी ॲक्सिडेंट होत आहे, कोणाचे तरी हातपाय तुटतात, घरातला माणूस दगावला जातोय. इथे ट्रॅफिक पोलीस फक्त एका ठिकाणी तैनात केले जातात, तेही नवले ब्रिजच्या खाली असतात आणि त्याची संख्या 6 ते 7 असते. तर माझं म्हणणं आहे की त्याचं डिवायडेशन होणं गरजेचं आहे. सेल्फी पॉईंटच्या तिथं तुम्ही एक ट्रॅफिक पोलीस परमनंट ठेवला पाहिजे. एक भूमकर चौकाच्या तिथं जो अंडरग्राऊंड ब्रिज आहे तिथे एक ट्रॅफिक पोलीस असणं गरजेचं आहे. पासलकर ब्रिजच्या तिथे तुम्ही एक माणूस ठेवणं गरजेचं आहे. पण हे न होता फक्त चलन पाडण्यासाठी जर तुम्ही लोकांकडनं पैसा वसूल करण्यासाठी जर 6-6 7-7 ट्रॅफिक पोलीस फक्त नवले ब्रिज खाली ठेवत असाल तर याच्यातनं ॲक्सिडेंट थांबणार नाही. तुम्हाला ॲक्सिडेंट थांबवायचे असतील तर ट्रॅफिक पोलिसांची व्यवस्था व्यवस्थित करणं गरजेचं आहे, रस्त्याचं मॅनेजमेंट करणं व्यवस्थित.
काय काय बदल आवश्यक आहे?
दरीपूल ते नवले ब्रिज, दरीपूल ते वडगाव ब्रिज हा तीव्र उतार आहे. हा उतार जर कमी करायचा असेल त्या ठिकाणी ओव्हरब्रिजची अत्यंत आवश्यकता आहे, जेणेकरून हा उतार कमी होईल. कारण गाडी न्यूट्रल जरी केली तरी 100च्या स्पीडला गाडी जाते.
आपण बघू शकतोय की हे जे आंदोलन जे आहे ते आता सुरू झालेलं आहे आणि त्यातून विविध मागणी जी आहे ती देखील या समस्त आंदोलनकर्त्यांची आहे की या ठिकाणची जी रस्त्याची रचना आहे ती देखील बदलावी आणि त्यासोबतच जे वाहतूक पोलीस कर्मचारी आहेत त्यांची देखील संख्या वाढवण्यात यावी.